नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दैनिक विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी खंडाळा देवी येथे लाडकी बहीण संदर्भात महिलांशी संवाद साधला असता लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. महायुती सरकारबद्दल महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. मात्र काही महिलांच्या खात्यात अजूनही रक्कम न आल्याचे काही महिलांनी सांगितले. तर विशेष करून घरकुलपासून अजून अनेक गावातील गोरगरीब कुटुंब वंचित आहेत. तरी शासनाने सर्वच गरीब कुटुंबाला घरकुलाचा लाभ द्यावा व घरकुलाचे अनुदान वाढवून द्यावे अशी मागणी सुद्धा अनेक महिलांनी यावेळी केली.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण गेल्या काही दिवसापासून लाडकी बहीण या संदर्भात खेड्यापाड्यातील गोरगरीब महिला ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे काही तीन तीन हजार रुपये आले आणि अजूनही काही तीन हजार रुपये काही महिलांचे आले नाही. अनेकांनी अजून फॉर्म भरलेले आहेत, मात्र त्यांचे दीड हजार रुपये अजून खात्यात जमा झालेले नाही. या संदर्भात ग्रामीण भागात लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय वातावरण आहे, महिलांमध्ये काही अडचणी आहेत का किंवा इतर त्यांना काही घरकुला किंवा इतर काही अडचणी आहेत का, त्यासाठी आपण खंडाळा देवी येथील महिलाशी संपर्क केलेला आहे. त्यांच्याशी आपण बोलून त्यांच्या अडचणी त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. काय नाव आहे आपलं?
रुपाली चौधरी.
बरं, राहणार खंडाळा देवी का?
हो.
बरं, कशी योजना ती लाडकी बहीण?
चांगली आहे.
बरं, तुम्हाला पैसे मिळाले का?
पैसे एकदाचे मिळाले, आता दुसऱ्या महिन्यातले काय आले नाही, कोणालाच नाही आले.
बरं, कोणाला नाही आले?
नाही.
अजून काही तुमचे काही यो- योजना सरकारला सांगायचं काही महिलासाठी चांगली आहे का योजना ती?
आम्हाला चांगली आहे, पण त्यांनी बंद नको करायला, कायमची चालू राहिलेली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे महिलांची.
हम्म. म्हणजे कायमची चालू राहिली पाहिजे. बरं, गावात भेटले का पैसे मग सगळे का नाही?
एक पहिल्यांचे कोणाला भेटले, कोणाला नाही भेटले
कोण? हम्म, हम्म. ती यो योजना चांगली आहे समजा.
असं. हो, योजना चांगली.
बरं, भेटले का तुम्हाला पैसे? काय नाव तुमचं?
संगीता हरिमकर.
बरं, पैसे भेटले का लाडक्या बहीणचे?
एकदा भेटले पण डबलची नाही आली.
बरं, किती पैसे भेटले?
तीन हजार.
बरं, तुम्हाला कशी वाटते योजना ती सरकारची?
चांगली आहे, पण जसं चालूच ठेवायला पाहिजे सरकारने.
हम्म, चालू ठेवायला पाहिजे नाही का?
हां, हम्म, चालूच ठेवायला पाहिजे नेहमीसाठी जसं.
म्हणजे सर. बरं, काय नाव तुमचं?
संगीता ठाकूर.
बरं, काय सांगाल त्या लाडकी बहीण संदर्भात?
तर चांगली योजना आहे आणि ते मिळाले पाहिजेत नेहमी करता.
बरं, नेहमीसाठी चालू ठेवायला पाहिजे सरकार.
हां, काही बायांना भे मिळालेले नाही त्यांना बिन भेटले पाहिजे.
बरं, काय अडचण तुमची?
अडचण हीच की जसं चालू राहिली पाहिजे योजना.
लाडकी बहीण योजना.
हा, लाडकी बहीण योजना चालू राहिली पाहिजे.
बर बर बर.
हम्म.
तुमचं काय म्हणता?
जशी सरकारनं काढली तशी ठेवायला पाहिजेत, नाहीतर मग काय आशा लावली आणि बंद केली असं नको व्हायला.
हम्म. हो हो, नाही बरोबर आहे.
हा हो, जसं योजना येतात गरीब गरीब लोक येत बी नाहीत आमच्या लोक काही, ते यायला पाहिजेत, त्या भेटायला पाहिजेत, घरकुलं यायला पाहिजेत.
अशा अनेक योजना मागे काही चालू झाल्या, काही बंद झाल्या, हे चालू राहायला पाहिजे बा. हम्म, हम्म. काही फायदा होते का पण त्या योजनेचा? बर.
हा,
घ- घरकुला नाही का यादीत नाव घेऊन मंजूर काही अजून?
घरकुलं बी नाहीत. कानू आता यादीत नाव आहेत का नाही, ज्याचे आले त्याचे बांधायला लागलेत. एक लाख चाळीस हजारात काय घरकुल होते का?
बर बर, म्हणजे ते वाढवून द्यावं अनुदान बा, दोन लाख अडीच लाख असं
संडास होत नाही. हा, आमचं म्हणणं आहे
अडीच
काहीतरी करा,
हा
लाख तीन लाख
असं काहीतरी करा.
असं वाढून द्यायला पाहिजेत.
बर, घरकुला संदर्भात काय सांगता तुम्ही?
घरकुल आम्हाला मिळालंच पाहिजेत आणि जागा पण मिळालेली पाहिजेत. आम्हाला जागा पण नाही.
बरं, तुम्ही जिथं राहता सध्या तिथं ते अतिक्रमण जागा असेल ना पहिलं घर तुमचं
हम्म. ती नाही, ते आमचं भाड्याचं आहे रूम.
भाड्याचं, जागा बी उपलब्ध करून द्यावा समजा ते ना.
हो हो, जागा पण पाहिजे.
बर, आणि किती भेटतात घरकुलाला पैसे?
घरकुल आलं ते दीड लाख द्यायचे वाटते, दीड लाखात काय घरकुल होतच नाही.
बर, ते वाढून भेटा समजा.
तरी हा तीन चार लाख मिळायलाच पाहिजे.
ते इंदिरा आवास योजना, ते रमाई योजना, असे वेगवेगळ्या योजना आहेत ना त्या.
हो.
मग अजून काही सर्वे गिर्वे झाला नाही तुमच्या गावचा?
नाही, आमच्या
मोदीचे चालू आहे सध्या.
काय माहिती नाही मला एवढं.
बर, काय घरकुलाचं सांगा ना तुम्ही काय.
हा, घरकुल जसं मिळालीच पाहिजेत गोरगरीबाले.
बर
हा, आमचे नवरे दारू पितात, आमच्याकडून कधी घर बांधणं होणार आहे?
बर बर.
हम्म?
हम्म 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 हम्म.
जिंदगीभर असंच राहावं का आम्ही? हा, कुडाच्या घरात मग त्याला काही ना काही जसं समजायला पाहिजेत ना.
ते शासनानं लक्ष द्यायला पाहिजे. हां, बर. हम्म
हम्म? कितीक दिवस जसं का जसं वावर शेतकरी नाही, वावर नाही, शिवर नाही आमच्या घरी.
गोरगरिबासाठी काय ना काय केलंच पाहिजे.
हम्म?
हम्म हम्म.
काम करून खातो आम्ही रोज मजुरी करून नेहमीसाठी.
हातावरचा आला.
ते घरकुल यायलाच पाहिजे.
तर घरकुल याच पाहिजे, द्याच पाहिजे जसं सरकारनं.
बर बर
गरीबाकून होते का घर बांधणं आता?
बर.
एक तर घरचे पण दारू पितात.
हम्म हम्म हम्म.
हम्म? मग तर घरकुल यायलेच पाहिजेत.
बर. लाडकी बहीणची काही अडचण नाही तुमची, फक्त घरकुल की बा सरकारनं सर्वे करून.
नाही, हा नाही, लाडक्या बहिणीचे बी पैसे नेहमीसाठी याच पाहिजेत ना.
हो हो,
आता महिना होऊन गेला, पैसे आले नाही.
बर बर
बाळाला आशा लावलं.
मग आशा जसं आम्हाला वाटते जसं मी महिन्याच्या महिन्याला मिळायला पाहिजे.
बर बर. बोलायचं का?
बोला मॅडम.
घरकुलात काय अडचण, जातीचे प्रमाणपत्र मिळतात. आता आम्हाला तर जातीचे प्रमाणपत्र नाही आहे, दहा टक्केचे, त्याच्यात काही भेटू शकत नाही म्हणतात.
बर बर.
मग ते आता कुठून आणायचे पूर्णच जातीचं याचं याच्या अडचणी आल्यावर काय घरकुलात काय तर यादीत नाव आलेलं आहे, पण जातीच्या याच्यासाठी दाखल्यासाठी राहिलेलं आहे आमचं.
हम्म हम्म. बर.
आमचं तर घरकुलात नाव नाही काय.
नियमामुळं काय होतं समजा कागदपत्रामुळं.
नाही, ते झालेलं नाही आमचं.
बर.
खंडाळा देवी येथे महिलांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात नाव काय तुमचं?
मनीषा निलेश साळवे.
बरं, काय अडचण आहे?
लाडके बहीण योजनेचे फॉर्म भरले, प- पैसे का आज आजपर्यंत काय आले नाही. जाऊन चेक केलं दोन तीन खेप, पण पैसे आले नाही. दोन महिने झाले फॉर्म भरून.
हे सुरुवातीचे तीन हजार रुपये बी नाही आले का?
आले नाही, नाही आले.
अर्ज मंजूर होईल का?
हा, अर्ज मंजूर झाला म्हणतात. ते का फॉर्मचं ते कागद दिला होता, पण अजून काय पैसे आले नाही.
हम्म.
दोन तीन खेप मोबाईलवर मेसेज बी नाही आला.
मोबाईलवर मॅसेज नाही आला का? ते अर्जामध्ये तुमच्या काहीतरी फॉल्ट वाटतोय तो. कारण मंजूर झाला का नाही अर्ज तर मॅसेज येते आपल्याला की तुमचा अर्ज मंजूर झाला म्हणून.
काय फॉर्म नाही. हा, मॅसेज आला, मॅसेज नाही आला.
बर
पैसे आले त्याच्याचा मॅसेज नाही आला.
बर
आले लाडक्या बहिणीचे पैसे, योजनेचे पैसे आले.
बर
अन परत योजना चांगली आहे, ती चालूच राहावं.
बर बर
आता कसं घरचं घर खर्च निघून जातो महिलाचा. ज्या महिला कामा करू शकत नाही त्या लहान पोरे ते कामाला जाऊ शकत नाहीत महिला.
हम्म. हम्म, हम्म. सरकारनं चालू ठेवायला पाहिजे बा योजना, बंद नाही.
ती योजना चालूच ठेवायला पाहिजे.
बर, अजून काही?
नाही तर मग आशा.
अजून काय रोजगार मिळाला पाहिजे महिलांना काही.
बर, बचत गटाच्या वगैरे माध्यमातून नाही का काही?
हा, बचत गटाच्या वगैरे माध्यमातून काही अ, योजगार रोजगार मिळाला पाहिजे.
बर, ठीक आहे. नाव काय तुमचं?
गंगूबाई लक्ष्मण हरिणकर, खंडाळा.
बर, राहणार राहणार बर, काय अडचण आहे तुमची?
आमची कागद गोळा केले, पैसे नाही. एकदा पण पहिले पण पैसे आले नाही, काहीच नाही आले.
बर, लाडक्या बहिणीचे?
हां, लाडक्या बहिणीचे.
बर
हां, घरकुल पण पाहिजेत आमच्याकडं. काय काहीच नाही आमच्याकडे, शेती नाही, काय नाही.
बर, घरकुल मिळालं नाही तुम्हाला अजून?
हां, घरकुल काहीच नाही मिळालं.
सध्या कुठं राहता मग तुम्ही? स्वतःच्या घरात का भाड्याच्या घरामध्ये?
सध्या आहे ना इकडं नाही. हो, एक हे बी- हो, मग हे झोपडपट्टी होती एक पहिली, समजा भेटलेली झोपडपट्टी होती.
हो, झोपडपट्टी ना. हो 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 बर,
हां, तर काहीच नाही मग दुसरं.
फॅमिली मोठी आहे, त्यांचा वापर होऊ शकत नाही त्याच्या.
काय नाव तुमचं?
माना पर्यंत शिंदे.
बर, काय अडचण तुमची?
तेच म्हणलं घरकुल येईल, पण एक लाख वीस हजारात काय होते?
बर, त्या यादीत नाव आहे का तुमचं?
हो.
चालू आहे घरकुल बांधणं चालू आहे.
बर, एक लाख वीस हजार तेवढ्यामध्ये घर होत नाही समजा जसं पाहिजे तसं.
हा, होते का पण?
म्हणजे महागाई वाढे ना, विटा, रेती, पाणी गिनी सगळ्या गोष्टी, मिस्त्री वाढे पुन्हा, ते वाढून द्यायला पाहिजे समजा शासनानं.
हा, हो. आणि दोन मुलं आहेत, त्याले काय नाही.
बर, हो, म्हणजे शासनानं वाढून द्यायला पाहिजे बघ घरकुल, दोन का दोन एक लाख रुपये तरी करायला पाहिजे.
हो. हा, आणि पोरायले दोन्ही मिळून एखाद्याला तरी ते ग बापले का नाही एक जण एका घरात राहावं का?
बर, हम्म, म्हणजे कुटुंब अलग अलग तुमचं समजा, ते रेशन वगैरे अलग करून घ्यायचं ना मग तसं कुटुंब एकच रेशन असलं की मग हा, मग कागद कागदपत्र तर जमा करावं लागेल ना शासनाच्या नियमात जे असलं ते तर करावं लागेल ना आपल्याला.
हो. ते कागद जमा करा म्हणतात ना, आणि जागा नाही द्या करून मग तेव्हा ते होतात. हो ना, आता ते एका जागी.
काय माझी काय नाव तुमचं?
मपले बी नाही आले ते एकदा आले.
कशाचे तुमचे?
ग- लाडक्या बाईचेच.
लाडक्या बहिणीचे का?
हो, तीन हजार.
एकदा किती भेटले? खर्च झाले का ते?
हो.
कुठं खर्च केले ते आता?
आता लेकरं बाळ आले, लक्ष्मी आले.
हां, महालक्ष्मी, गणपती याच्यामध्ये खर्च झाले.
हा, मग झाले ना.
बरं, अजून पाहिजे का मग आता?
हो.
बरं, ठीक आहे, मग आता येतील पुढचा हप्ता येणे या तीस तारखेपर्यंत येऊन जाईल.
आणि आम्हाला बी घरकुल पाहिजेत.
बरं बरं, काय अडचण नाही. बस तुमची तुमची मागणी शासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आम्ही सगळं.
हो, म्हणजे गावात तर गरीबाला मदत तीच पाहिजे असते, हे दुसरं काय नाही मागत माणूस.
बस. बरं बरं, शिंदे सरकारनं ह्या योजना चालू केल्या आता, हे यो- योजना चांगल्या आहे का?
हो.
काही फरक पडेल का त्याच्या मतदानावर इकडं तिकडं काही फरक पडेल का?
नाही नाही, मतदान त्यायलाच जाईल आपलं.
मतदान त्याला जाईल समजा, महायुतीला जाईल कोणी असो समजा ते.
हो. हो.
बरं, ठीक.
बोलता तुम्ही काही?
हो.
बरं, सांगा ना.
आमचं माणूस जागेवर पडेल, त्याला जसं काही मदत पाय करायची, पैसे हादले भेटायची काही.
दवाखान्याची बर, तुम्हाला घरकुलाचे पैसे भेटले का?
दोन तीन वर्ष झाले जागेवर येते. नाही, अजून चेक राहिला पडायचा, अजून कामच बाकी आहे आमचं.
बर.
म्हणजे इकून तिकून पैसे करून बांधलं, तेवढ्या पैशात काय होते, एक लाख वीस हजार.
बर बर.
कर पैसे करा लोकांचे.
बर, ठीक आहे, काय अडचण नाही.
झालेलं नाही आमचं.
खंडाळा देवी येथे महिलांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक चांगलं वातावरण सांगितलेलं आहे. योजना चांगली आहे. तीन तीन हजार रुपये काही महिलांना मिळाले आहेत, अजून दीड हजार रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आला नाही. तरी शासनाने लवकरात लवकर अ, महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट की घरकुल घरकुल योजना अनेक खेडेगावामध्ये, खंडाळा देवी गावामध्ये आणि तालुक्यामध्ये भरपूर गरीब लोक येतात, ज्यांना स्वतःचं घरसुद्धा राहायला नाही आणि कुडाच्या घरामध्ये किंवा भाड्याच्या खोलीमध्ये राहतात अशा महिला काही, त्यांच्या घरगुती बी काही अड अडचणी येतात. तर शासनाने जशा योजना चालू करते तशा योजना त्या गरिबापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. ग्रामसेवक, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, बी डी ओ, विस्तार अधिकारी यांना सतर्क सूचना देऊन प्रत्येक गावाचा घर टू घर सर्वे करून गोरगरिबांसाठी ते योजना सुरू कराव्यात, अशी या सर्व महिलांची एकमुखी मागणी आहे. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.